Good morning friends. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यपूर्ती चाचणीबद्दल सगळे त्याचा प्रस्तावना वगैरे, प्रस्तावना, परत त्याचा प्रायोगिक आराखडा वगैरे, हे जे काही बाकीचे पॉईंट होते, दक्षता, हे पॉईंट्स पाहिले. आता त्याच्या पुढचे ते स्कोरिंग कसं करायचे, ते टेस्ट कशी सोडून झाल्यावर काय. आता आपण बघा ते बाकीचे सगळे पॉईंट्स बघितल्यावर उद्देश, प्रस्तावना, अध्ययनाच्या पद्धती, वेगवेगळे सगळे पॉईंट्स पाहिले. तर त्याच्यामध्ये आता वाक्यपूर्ती चाचणीमध्ये प्रायोगिक आराखडा काय होता हे त्याच्यामध्ये बघणार आहे. आता प्रायोगिक आराखडामध्ये हे जे काही सांगितलेलं आहे की त्यामध्ये प्रायोगिक वाक्यपूर्ती चाचणीमध्ये वेगवेगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आता वाक्यपूर्ती चाचणी जी काय आहे की व्यक्तिमत्व मापन चाचणी आहे आणि व्यक्तिमत्व मापन चाचणीबरोबरच त्याच्यामध्ये अर्धवट ती वाक्य दिलेली आहे आणि अर्धवट वाक्यांचं आपल्याला ती वाक्य त्याच्यामध्ये पूर्ण करायची आहे. त्याच्यामध्ये आपण प्रस्तावनेमध्ये सगळ्या गोष्टी, पॉईंट्स वगैरे ते पाहिले. वृत्त इतिहास पद्धती आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा आपण त्याच्यामध्ये हे केला. आता चर्चा, फलित ह्या सगळ्या प्रायोगिक आराखड्यामध्ये हे सांगितलं आहे की क्षेत्र, प्राप्तांक, वर्गीकरण, ओके, सामाजिकता, आत्मविश्वास, महत्त्वाकांक्षा आणि एकूण हे सगळे त्याच्यामध्ये हे आहेत, बरोबर आहे. सामाजिकता, आत्मविश्वास आणि महत्त्वाकांक्षा आणि त्याचे त्या त्यानुसार प्राप्तांक आपण बघणार आहोत. फलित हे त्याच्यामध्ये पॉईंट्स येतात. आता ह्या सगळ्या गोष्टी, चर्चा, निष्कर्ष, संदर्भ ग्रंथ हे त्याच्यामध्ये येणार आहे. आता ही चाचणी जी काय आहे, तुम्ही ते प्रश्नावल्या त्या त्या तुम्ही प्रश्नावलीत व्यवस्थित भरली असेल, त्याचे प्रिंटआउट तुम्ही काढले असतील. मग आता मी त्याच्या पुढचं जे काही स्कोरिंग तुम्हाला करायचं आहे ते सांगते, बरोबर. आता स्कोरिंग कसं करायचं हे जे काही हे आहे याच्यामध्ये आपण आधी ती टेस्ट जी काय आहे त्याच्या हे बघूया. हे बघा विद्यार्थ्यांनो, ही सेंटेन्स कंप्लीट टेस्टचं हे तुमचं मॅन्युअल आहे. हां, आता ह्या मॅन्युअलमध्ये जी डुबे यांची ही चाचणी तिथं वापरलेली आहे आणि काचीघाट आग्रा याची ही कॉर्पोरेशन नॅशनल सायकोलॉजिकल कॉर्पोरेशन ही टेस्ट त्याच्यामध्ये आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा, ही जे काही तुम्हाला याचे फोटो पाठवले सेंटेन्स कम्प्लिशन हे मॅन्युअलमध्ये त्याची सगळ्या याची इंट्रोडक्शन. परत आता यामध्ये हे सांगितलेले की याचं जेव्हा आपण स्कोरिंग करतो किंवा हे जेव्हा जी वाक्य आहे तुम्हाला त्याची पुढे हे पण दाखवणारे कोणते कोणते वाक्य आहे की असं आहे की त्याच्यामध्ये बघा याच्यामध्ये मी असं आहे की काय म्हणू आपण की वाक्य, मला सामाजिक कार्यक्रमामध्ये काय करायला आवडतं? मग कोणाला काय वाटतं, आवडतं, नाही आवडत, असा त्याच्यामध्ये प्रकार येतो, बरोबर आहे. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह हे. आता मग जर मला सामाजिक कार्यक्रमामध्ये जायला आवडतं, राहायला आवडतं, तर ते कोणता पॉईंट होतो? मी आवडतं, मग ते पॉझिटिव्ह. नाही आवडत जायला तर निगेटिव्ह आणि काहीच नाही तर न्यूट्रल. म्हणजे जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल तर त्याला 2 मार्क द्यायचे, निगेटिव्ह ॲटिट्यूड असेल तर त्याला 1 मार्क द्यायचा आणि न्यूट्रल असेल तर 0 मार्क त्याच्यामध्ये द्यायचा, बरोबर आहे. आता the score will be positive is contain, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं awarded by the 2 marks. हां, निगेटिव्ह असेल तर the show is the negative aspect, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं? अवॉर्डेड the 1 marks. आणि न्यूट्रल असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं specific traits of 0. Okay, असं आहे. म्हणजे पॉझिटिव्हला 2 मार्क्स, निगेटिव्हला 1 मार्क्स आणि न्यूट्रलला किती मार्क? 0 मार्क, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा, ह्या सगळ्या गोष्टी त्या स्कोरिंगच्या झाल्या, पण आता याच्यामध्ये जे काही प्रश्नावली दिलेल्या आहेत त्या प्रश्नावली त्याच्यामध्ये त्यांनी काही सामाजिकतेचे बघा नंबरचे वाक्य दिलेले आहे, हे नंबर तिथं दिलेले आहे 1 2 3 4 हे आहे जे की 48पर्यंत ते 15 वाक्य आहे. आत्मविश्वासाचे आहे त्याचे 20 वाक्य आहे. ॲम्बिशनचे आहे ते 15 वाक्य आहे. असे किती वाक्य आहे? 50 किती झालेले, 50 हे प्रश्न झालेले आहे, बरोबर आहे. त्याच्याप्रमाणे ते प्रत्येकाचं हे जे काही आहे स्कोरिंग जे काही आहे ते वेगळं करायचं आहे. सामाजिकतेचं वेगळं, सेल्फ कॉन्फिडन्सचं वेगळं आणि ॲम्बिशियसचं वेगळं, बरोबर आहे. 1 3 4 5 असे वाक्य वेगवेगळे दिलेले आहे. आता त्यामध्ये बघा, याचं स्कोरिंग झाल्यानंतर जो तुमचा काही स्कोर येणार आहे तो स्कोर जो काही सांगितलं आहे ना त्याच्यामध्ये सामाजिकता, सेल्फ कॉन्फिडन्स, ॲम्बिशियस आणि total, very high, high, average, low, very low. Okay, असं आहे. त्यामुळे सामाजिकता, सेल्फ कॉन्फिडन्स, ॲम्बिशियस, टोटल. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं व्हेरी हाय जो काय आहे सामाजिकता 28च्या जर पुढे आला तर सोशॅलिबिलिटी. सेल्फ कॉन्फिडन्समध्ये आहे त्यांनी सांगितलं आहे 36 आहे तर तो असं 36च्या वरती, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक टोटलचा स्कोर, म्हणजे ह्या टेबलमध्ये आपल्याला त्याचा जो काही स्कोर आहे ती व्यक्ती सामाजिकता किती आहे, ओव्हरऑल त्याचा व्हेरी हाय आहे की पर्सनॅलिटी, हे प्रत्येक याचं सामाजिकता, हे सेल्फ कॉन्फिडन्स, हे आत्मविश्वास, ॲम्बिशन्स म्हणजे महत्त्वाकांक्षा आणि टोटल हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, बरोबर आहे. आता अशा प्रकारचा जो काही व्हिडिओ आहे किंवा आपण हे बघितल्यानंतर आपल्याला पुढचं जे काही पॉईंट्स आहे आपण त्याच्यामध्ये काय बघणार आहोत, ॲव्हरेज ह्या सगळ्या. आणि पुढचा जो पॉईंट्स आहे की मग याची ही जी काही बघा विद्यार्थ्यांनो, ही पुढची प्रश्नावली स्कोरिंग हा असं तुमचं आहे की त्याच्या तुम्ही याच्या प्रिंट तुम्ही काढून घ्या आणि ती प्रश्नावली सोडवा, बरोबर आहे. आता यामध्ये बघा, ह्या प्रत्येक याच्यामध्ये वाक्य तुम्हाला ते तसे दिलेले आहेत, ते वाक्य त्या त्याप्रमाणे तुम्हाला हे ते वाक्य त्याच्यामध्ये तुम्हाला ते देणार आहेत आणि ते प्रश्नावली ते सोडवायचे. आता मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तिथं होतील, मग तुम्ही चर्चा करताना काय करायचं, प्रस्तावनेमध्ये नाही हे पॉईंट मी सॉरी प्रस्तावनेची सगळी पॉईंट एक्सप्लेन तिथं करायचे आणि नंतर तुमचं त्यामध्ये आत्मनिवेदन तिथं घ्यायचं, नंतर दक्षता तिथं घ्यायच्या आणि प्रायोगिक आराखडा असो किंवा जे काही आहे आणि निष्कर्षामध्ये काय सांगायचं, ह्या ह्या व्यक्तीचा जो काही तो काही स्कोर आलेला आहे, सामाजिकतेचा 25 आला किंवा याचा याचा इतका तितका आला आहे, हा स्कोर त्याच्यामध्ये आहे, हे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. हे बघा विद्यार्थ्यांनो, ही जी काही टेस्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला सामाजिकता किती, टोटल किती, याच्यावरून त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्वाचं जे काही मापन आहे ते त्या त्याप्रमाणे व्यवस्थितपणे होतं. ओके, आता इथं हा माझा हे प्रॅक्टिकल इथं संपले. नेक्स्ट प्रॅक्टिकलला मी दुसरं हे घेणार.